मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, शब्दाच्या जाती या प्रकारामधील अविकारी शब्दाच्या जाती आहेत. यामधील आप आज आपण उभयान्वयी अव्यय आणि उभयान्वयी अव्ययाचे प्रकार उदाहरणासह अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये स्पष्टीकरण करून या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, सुरुवातीला उभयान्वयी अव्यय म्हणजे काय? बघा, जेव्हा दोन किंवा अधिक शब्द दोन किंवा अधिक शब्द अथवा वाक्य एखाद्या शब्दाने जोडले जातात त्या शब्दांना उभयान्वयी अव्यय असं म्हणतात. बघा, उभयान्वयी, उभय आणि अन्वय. उभय म्हणजे दोन आणि अन्वय म्हणजे संबंध, है ना. मग हे दोन शब्दांचा किंवा दोन वाक्यांचा संबंध. उभयान्वयी या शब्दामध्येच याची व्याख्या दडलेली आहे, है ना. उभय म्हणजे दोन आणि अन्वय म्हणजे संबंध. तर ही झाली उभयान्वयी म्हणजे अव्यय म्हणजे काय. आता उभयान्वयी अव्ययांचे जे प्रकार आहेत यामध्ये प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय आणि गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय हे दोन प्रकार आहेत. तर पुढे बघा, प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचे चार प्रकार आहेत, उपप्रकार. यामध्ये समुच्चयबोधक, न्यूनत्वबोधक, विकल्पबोधक आणि परिणामबोधक. आता हे झालं प्रधानत्व सूचकचं. आता गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचे प्रकार बघा. गौणत्व सूचकमध्ये स्वरूपबोधक, कारणबोधक, उद्देशबोधक आणि संकेतबोधक. तर आता आपण प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय म्हणजे काय आणि त्याचे प्रकाराबद्दल थोडक्यात या ठिकाणी जाणून घेऊया. बघा, प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय म्हणजे काय, तर ज्या उभयान्वयी अव्ययाने जोडणारी वाक्य एकमेकांवर अवलंबून नसतील. बघा, लक्षात घ्या, म्हणजे दोन वाक्य, हे पहिलं वाक्य दुसऱ्या वाक्यावर आणि दुसरं वाक्य पहिल्या वाक्यावर अवलंबून नसेल, म्हणजेच दोन्ही वाक्य अर्थदृष्ट्या म्हणजे अर्थाच्या दृष्टीने स्वतंत्र, पूर्ण किंवा प्रधान असतील, है ना. प्रधान म्हणजे मुख्य, प्रमुख असतील, है ना. तर अशा उभयान्वयी अव्ययांना प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय असं म्हणतात. लक्षात आलेलंच असेल तुमच्या. आता उभयान्वयी अव्यय म्हणजे दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडतात, पण है ना, ज्यावेळेस दोन्ही वाक्य अर्थाच्या दृष्टीने वेगळे, म्हणजे पहिल्या वाक्याच्या अर्थाचा दुसऱ्या वाक्याशी संबंध नाही किंवा दुसऱ्या वाक्याचा पहिल्या वाक्याचा वाक्याशी अर्थाच्या दृष्टीने संबंध नाही, दोन्ही वेगवेगळे अर्थाची वाक्य, याच अशा असे वाक्यांनाच उभयान्वयी अव्ययाच्या अशा वाक्यांना प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय असं म्हणतात. म्हणजे दोन्ही वाक्य प्रधान असतात, दोन्ही वाक्य मुख्य. जसं आपण समासामध्ये म्हणतो, बहुव्रीही समासामध्ये, है ना, बहुव्रीही समासामध्ये दोन्ही पद प्रधान, तसं दोन्ही वाक्य प्रधान म्हणजे मुख्य आणि हे एक प्रकारचं संयुक्त वाक्य असतं. या दोन बाबी या प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययामध्ये लक्षात घ्यायच्यात. आता बघा, प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचे प्रकार जे आहेत समुच्चयबोधक, न्यूनत्वबोधक आणि विकल्पबोधक. तर पहिल्यांदा आपण समुच्चयबोधक म्हणजे काय या ठिकाणी जाणून घेऊ. बघा, समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय हे पहिल्या विधानात आणखी भर घालतात म्हणून त्यांना समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. तर समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययामध्ये येणारे शब्द कोणते आहेत बघा, आणि, व, अन, न, नी, शिवाय, आणखी, अधिक इत्यादी. लक्षात घ्या. आता उदाहरणावरून आणखीन तुम्हाला स्पष्टता होईल. बघा, तो उठून उभा राहिला आणि सर्वांनी टाळ्यांचा कडकडाट केला. बघा, लक्षात आलं तुमच्या. आता पुढचं उदाहरण बघा, सकाळ झाली व पक्षी गाऊ लागले. म्हणजे बघा काय म्हटलं इथं, समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय हे पहिल्या विधानात आणखी भर घालतात. म्हणजे बघा, तो उठून उभा राहिला आणि सर्वांनी टाळ्यांचा कडकडाट केला. म्हणजे पहिलं वाक्य म्हणजे पहिल्या विधानामध्ये म्हणजे तो उठून उभा राहिला आणि आता बघा दुसऱ्या वाक्याचा पहिल्या वाक्याशी संबंध कशा प्रकारे जोडलेला आहे ना, आणि सर्वांनी टाळ्यांचा कडकडाट केला. बघा, सकाळ झाली व पक्षी गाऊ लागले, म्हणजे सकाळ झाली आणि पक्षी गाऊ लागले, म्हणजे त्यामध्ये पहिल्या वाक्यामध्ये व हे जे या ठिकाणी उभयान्वयी अव्यय वापरलेलं आहे ते आणखी भर घालत आहे. सेनापतीने इशारा केला अन सैन्य शत्रूवर तुटून पडलं ना, त्याने काम केलं नाही शिवाय तो पैसे मागू लागला. म्हणजे अशा प्रकारे हे समुच्चयबोधक यामध्ये आणि, व, अन, नी, न, नी, शिवाय, अधिक आणि आणखी इत्यादी शब्द या अव्ययामध्ये येतात. आता पुढचा प्रकार जो आहे न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय. बघा, न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्ययात पहिल्या वाक्यात काही उणीव, उणीव म्हणजे कमी है ना, दोष है ना, किंवा कमीपणा असल्याचे सुचवितात. हे दुसरं वाक्य पहिल्या वाक्यामध्ये असलेली कमी, पहिल्या मग वा उणीव किंवा त्याच्यामध्ये असलेला दोष हे दुसरं वाक्य सुचवतं, दाखवतं. म्हणून त्याला काय म्हणायचं, न्यूनत्वबोधक किंवा त्याला दुसरं नाव आहे बघा, विरोधदर्शक उभयान्वयी अव्यय. आता यामध्ये कुठले शब्द येतात? पण, परंतु, परी, बाकी, तरी, किंतु. बघा उदाहरण बघा, सर्व मुले उत्तीर्ण झाली परंतु, परंतु म्हणलं की मागचं सगळं संपलं, गेलं, म्हणजे मागच्या त्या वाक्याला काही अर्थ उरत नाही. परंतु गुणवत्ता यादीत कोणीच आलं नाही.
म्हणजे सर्व मुलं उत्तीर्ण झाली या वाक्यामध्ये उणीव जी राहिली होती है ना, हे दुसरं वाक्य सुचवत आहे है ना. गुणवत्ता यादीच म्हणजे गुणवत्ता यादी म्हणजे मेरिट लिस्टमध्ये कोणीच आलं नाही. बघा, पारध्याने जाळं टाकलं पण त्यात सावज अडकलं नाही. सावज म्हणजे शिकार, म्हणजे पारध्याने जाळं टाकलं त्याचा काहीच उपयोग झाला नाही. का? तर त्याच्यात शिकारच अडकली नाही. बघा, मरावे परी कीर्ती रूपी उरावे है ना. मनाला थोडा त्रास होतो तरी त्याचं काही वाटत नाही, म्हणजे त्या त्रासाचं काहीच वाटत नाही. म्हणजे अशा प्रकारे पण, परंतु, परी, बाकी, तरी, किंतु इत्यादी न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय हे शब्द येतात. म्हणजेच तुमच्या लक्षात आलं असेल की पहिल्या वाक्यात जी उणीव आहे, जो दोष आहे, जो कमीपणा आहे ते असल्याचं दुषविता सुचवितात म्हणजे दर्शवितात, त्यालाच न्यूनत्वबोधक उभयान्वयी म्हणतात. आता पुढचं आहे विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय. बघा, विकल्प म्हणजे लक्षात आलं असेल तुमच्या, विकल्प म्हणजे यामध्ये अथवा, वा, किंवा अशा प्रकारे. विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययामध्ये वाक्यात दोन्हीपैकी एक असा अर्थ सुचवितात है ना. दोन्हीपैकी एक, हा किंवा हा, तो किंवा तो है ना, हा अथवा तो, म्हणजे अशा प्रकारे. तर अशा अव्ययांना विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. पुढे बघा, जर एखाद्या वाक्यात दोन विकल्प उभयान्वयी अव्यय दिले असतील तर त्याला विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय असं म्हणतात. आता उदाहरण बघा, साथ मिळो अथवा न मिळो मी जाणारच. बघा लक्षात आलं तुमच्या, साथ मिळो, साथ म्हणजे सोबत, त्याची सोबत मला मिळो अथवा न मिळो, नाहीतर नाही मिळो, मी जाणारच. म्हणजे बघा विकल्प दाखवलाय तरी ती क्रिया पुढं होते. विचार कर वा ना कर, ना कर म्हणजे नको करू, घडायचं ते घडणारच. तुम्ही चहा घेणार की कॉफी घेणार, म्हणजे बघा चहा आणि कॉफी याला विकल्प दिलाय, म्हणजे विकल्प म्हणजेच पर्याय. याला तुला संपत्ती हवी की सुख हवे. पुढचं उदाहरण बघा, तुम्हाला प्रत्यक्षात भेटेल किंवा पत्राने कळवेल. म्हणजे यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययामध्ये अथवा, किंवा, वा, की अशा प्रकारच्या विकल्पबोधक शब्दांचा वापर केलेला असतो. आता पुढचं बघा, परिणामबोधक उभयान्वयी अव्यय. बघा परिणामबोधक, परिणाम म्हणजेच कारण, लक्षात घ्या.
परि परिणामबोधक उभयान्वयी अव्ययाचं दुसरं वाक्य हे पहिल्या वाक्याचा परिणाम असतो, म्हणून त्यास परिणामबोधक उभयान्वयी अव्यय म्हणतात. यामध्ये शब्द कुठले येतात? म्हणून, है ना, म्हणून म्हणजे कारण, सबब कारण, यास्तव कारण, तेव्हा, याकरिता. आता उदाहरणावरून लक्षात येईल आणखी. बघा, त्याची बस चुकली म्हणून त्याला उशीर झाला, म्हणजे दुसरं वाक्य हे पहिल्या वाक्याचा परिणाम. आता त्याला उशीर झाला, का उशीर झाला? त्याची बस चुकली. म्हणजे पहिल्या वाक्याचा दुसरं वाक्य हे परिणाम असतं. बघा आता पुढचं उदाहरण, मला काल ताप आला, सबब मी शाळेत काल गैरहजर होतो. आता मी गैरहजर असण्याचं काय कारण आहे? तर मला ताप आला होता. अशा प्रकारे. म्हणजे पुढचं उदाहरण बघा, त्यांनी मला मारलं याकरिता मी त्यांच्याशी बोलत नाही, है ना. मी त्यांच्याशी न बोलण्याचं काय कारण आहे? त्यांनी मला मारलं याकरिता. पुढचं उदाहरण, त्यानं आपलं आयुष्य खर्च केलं तेव्हा त्याला हे वैभव प्राप्त झालं. बघा, त्याला वैभव प्राप्त होण्याचं काय कारण आहे? कारण त्यानं आपलं आयुष्य त्यासाठी खर्च केलं. ठीक आहे, पुढचा प्रकार बघूया. आता गौणत्वदर्शक उभयान्वयी अव्यय, दुसरा प्रकार आहे हा उभयान्वयी अव्ययातला. गौणत्वदर्शक म्हणजेच बघा, उभयान्वयी अव्ययांनी जोडणाऱ्या दोन वाक्यापैकी एक प्रधान वाक्य व दुसरं त्यावर अवलंबून असणारं गौण वाक्य असेल. म्हणजे पहिलं वाक्य प्रधान, प्रधान म्हणजे मुख्य, आणि दुसरं गौण वाक्य, असं ज्यावेळेस असेल तेव्हा त्या उभयान्वयी अव्ययांना गौणत्वदर्शक उभयान्वयी अव्यय असं म्हणतात. पुढे बघा आणखी, एक वाक्य प्रधान म्हणजेच मुख्य आणि दुसरं वाक्य गौण असतं, तर हे एक प्रकारचं मिश्र वाक्य असतं, है ना. पुढे आणखीन लक्षात येईल तुमच्या. आता हे गौणत्वदर्शक उभयान्वयी अव्ययांचे प्रकार आहेत, स्वरूपबोधक, कारणबोधक, उद्देशबोधक आणि संकेतबोधक. याच्यातलं जे पहिलं आहे स्वरूपदर्शक उभयान्वयी अव्यय. स्वरूपदर्शक म्हणजे काय? तर स्वरूपदर्शक उभयान्वयी अव्ययामुळे प्रधान वाक्याचं स्वरूप हे गौणत्व वाक्यामुळे कळतं. म्हणजे पहिलं जे प्रधान वाक्य आहे म्हणजे मुख्य वाक्य आहे, याचं स्वरूप हे गौणत्व म्हणजे पुढच्या दुसऱ्या वाक्यामुळे कळतं, त्यामुळे त्याला काय म्हणतात? स्वरूपदर्शक उभयान्वयी अव्यय असं म्हणतात. आता स्वरूपदर्शक म्हणजे काय? या ठिकाणी येणारे शब्द म्हणजे, की, म्हणून, जे इत्यादी शब्द आहेत. बघा आता उदाहरणावरून लक्षात येईल. बारा वस्तू म्हणजे एक डझन.
बघा आता पहिलं वाक्य मुख्य वाक्य आहे आणि एक डझन हे दुसरं वाक्य आहे. म्हणजे लक्षात आलं आहे ना, पहिल्या वाक्यात जी कमी आहे है ना, तो लक्षात आले पुढे की बारा वस्तू म्हणजे त्यालाच काय म्हणतात, एक डझन असं म्हणतात. म्हणजे त्याचं स्वरूप म्हणजे बारा वस्तूंचं स्वरूप हे एक डझन आहे, हे आपल्याला दुसऱ्या वाक्यामुळे कळालं. बघा एक डझन म्हणजे बारा वस्तू है ना, एक डझन पहिलं वाक्य आहे म्हणजे काय, बारा वस्तू. म्हणजे एक डझनचं स्वरूप आपल्याला पुढच्या वाक्यामुळे लक्षात आलं. बघा तसंच एक वर्ष म्हणजेच तीनशे पासष्ट दिवस, एक वर्षाचं स्वरूप लक्षात आलं. बघा आता विक्रमादित्य म्हणून एक राजा होऊन गेला. आता विक्रमादित्यचं जे स्वरूप आहे ते पुढच्या वाक्यामुळे लक्षात येते, तो एक राजा होता. बघा तो उद्धारला की मी जिंकलो, तो उद्धारला याचं स्वरूप पुढच्या वाक्यातून लक्षात येते की मी जिंकलो. पुढे बघा गुरुजी म्हणाले की पृथ्वी गोल आहे. अशा प्रकारे पहिलं वाक्य जे प्रधान वाक्य मुख्य वाक्य, दुसरं वाक्य गौण वाक्य आणि हे एक मिश्र वाक्य असतात आणि हे म्हणजे की म्हणून जे इत्यादी स्वरूपदर्शक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात. पुढचं आहे आता बघा कारणबोधक उभयान्वयी अव्यय. कारण कारणबोधक उभयान्वयी अव्ययामध्ये जोडलेली दोन वाक्य ही एका प्रधान वाक्याचं कारण हे दुसरं गौण वाक्य असतं. बघा पहिलं वाक्य म्हणजे पहिलं वाक्यात जे घटना घडलेली आहे किंवा पहिल्या वाक्याचं कारण हे दुसरं वाक्य आहे. बघा याच्यामध्ये शब्द कुठले वापरतात, कारण, का, की. आता उदाहरणावरून लक्षात येईल. त्याला पोलिसांनी पकडलं. बघा हे दोन वाक्यामधलं पहिलं वाक्य काय की त्याला पोलिसांनी पकडलं, कारण त्याने चोरी केली. दुसरं गौण वाक्य है ना, म्हणजे त्यालाच दुसऱ्या गौण वाक्याला हे गौण वाक्य असतं म्हणून त्यास कारण कारणबोधक उभयान्वयी म्हणतात. पुढचं बघा धोनी सामनावीर ठरला, कारण त्यानं सर्वाधिक धावा काढल्या. लक्षात आलं की दोन वाक्यांमधलं एका प्रधान वाक्याचं कारण हे दुसरं गौण वाक्य असतं. म्हणजे हे प्रधान वाक्य धोनी सामनावीर ठरला, सामनावीर म्हणजेच मॅन ऑफ the match है ना. धोनी सामनावीर ठरला, त्याला मॅन ऑफ the match मिळाली का, त्यानं सर्वाधिक धावा काढल्या. मला माझ्या देशाविषयी अभिमान वाटतो. काय अभिमान वाटण्याचं कारण की ही माझी मायभूमी आहे.
म्हणजे लक्षात आलं की दोन वाक्यांपैकी एका प्रधान वाक्याचं कारण हे दुसरं गौण वाक्य असतं, म्हणून त्याला कारणबोधक उभयान्वयी अव्यय असं म्हणतात. आता पुढे बघा, उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय. बघा, उद्देशबोधक म्हणजेच काय अव्यय, या अव्ययामध्ये गौण वाक्य हे प्रधान वाक्याचा उद्देश असतं, उद्देश असतं किंवा हेतू असतं, हे असं दर्शवलं जातं. म्हणजे याच्यामध्ये बघा, म्हणून, सबब, यास्तव, कारण. नोकरी मिळावी म्हणून तो शहरात आला. प्रधान वाक्याचा उद्देश काय? तो शहरात का आला? नोकरी मिळावी म्हणून. आता इथं बघा दुसरं वाक्य, पहिला क्रमांक यावा यास्तव रमेशने खूप अभ्यास केला. म्हणजे प्रधान वाक्याचा है ना मुख्य उद्देश, हेतू त्याच्यामध्ये गौण वाक्य हे असतं. गौण वाक्य हेच प्रधान वाक्याचा उद्देश किंवा हेतू आहे. रमेशने अभ्यास खूप केला त्यामुळे त्याचा पहिला नंबर आला. तप करता यावे म्हणून त्याने संन्यास घेतला. पुढचं उदाहरण, शरीर सुदृढ व्हावे म्हणून आम्ही व्यायाम करतो. म्हणजे यावरून लक्षात आल्यास उद्देशबोधक उभयान्वयी अव्ययामध्ये आपल्याला म्हणून, सबब, यास्तव, कारण इत्यादी शब्द येतात आणि त्यामध्ये गौण वाक्य हे प्रधान वाक्याचा उद्देश किंवा हेतू आहे असं दाखविलं जातं. पुढचा प्रकार आहे संकेत बोधक उभयान्वयी अव्यय. बघा, संकेत बोधक, हा संकेत बोधक उभयान्वयी अव्ययामध्ये म्हणजे संकेत किंवा अट दाखवितात म्हणून त्यांना काय म्हणतात? संकेत बोधक उभयान्वयी अव्यय म्हणतात. बघा, याच्यामध्ये शब्द कुठले वापरतात? जर तर, जरी तरी, जेव्हा तेव्हा, म्हणजे की. बघा, जर प्रयत्न केला तर यश मिळेल. मी संकेत दाखवलाय ना, जर तू प्रयत्न केला किंवा जरी त्याच्या पायाला लागलं तरी त्याने धावण्याची शर्यत जिंकली, है ना. डॉक्टर झालास म्हणजे आमच्या आयुष्याचं सार्थक झालं. संकेत दाखवला किंवा अट दाखवली. तू इशारा केला की मी येईन, तू इशारा केला की मी येईन. पुढे बघा, त्याने मध्यस्थी केली तर भांडण मिटेल. म्हणजे याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की संकेतबोधक उभयान्वयी अव्ययामध्ये संकेत किंवा अट दाखवतात. जर तर, जरी तरी, जेव्हा तेव्हा, म्हणजे की अशा प्रकारचे शब्द येतात. पुढचा आहे सर्वासाठी काही दिलेले प्रश्न आहेत तुम्हाला, म्हणजे आणखीन हे प्रश्न तुम्ही सोडवू शकता. बघा आता इथं मी वेळेवर गेलो म्हणून तो मला भेटला.
आता हे शब्दयोगी अव्ययाचे जे सगळे प्रकार आपण या ठिकाणी घेतले त्यांचे त्यांच्या सराव होण्यासाठी ही उदाहरणं तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहेत. ठीक आहे, ही उदाहरणं तुम्ही या ठिकाणी पाहू शकता किंवा याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी थांबतोय. काही शंका असेल, काही भाग समजला नसेल तर नक्की कमेंट्स करून कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.